सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी रविवारी धुळे येथील कमलाबाई शाळा या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र ब्राह्मण समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाकडे ब्राह्मण समाजातर्फे अनेक वेळा मागणी व पाठपुरावा करून जय परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी करण्यात आली होती. त्यास मान्यताही मिळाली. त्यास आज वर्षापूर्तता प्राप्त झाली असल्याने सदर सोहळा संपन्न करण्यासाठी धुळे येथे भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्त धुळे येथील नियोजनात संपर्क कार्यालय उद्घाटन व दुपारी 11 वाजे मेळावा उद्बोधन कार्यक्रम संपन्न होणार आहे. सकाळी 10 वाजता श्री परशुराम युवा मंचचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न होते. सदर कार्यालय पद्मश्री टॉवरच्या बाजूला सिस्टर पेट्रोल पंपाजवळ वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी होणार आहे. दुपारी 11 वाजता ब्राह्मण समाजासाठी भव्य दिव्य मेळावा कमलाबाई शाळा धुळे गरुड कॉम्प्लेक्स समोर संपन्न होणार आहे. कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान जय परशुराम आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेले माननीय श्री आशिषजी दामले अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून धुळे शहरातील कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री अनुपजी भैया अग्रवाल यासोबत मुख्य समन्वयक समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य माननीय श्री दीपकजी रणनवरे, माननीय श्री योगेशजी जानतीकर, सौ अर्चनाताई सरुडकर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. तर प्रमुख उपस्थितीत हरिभक्त परायण श्री मुकुंद महाराज सोनगीरकर मठाधिपती सोनगीर हरिभक्त परायण भाऊ महाराज रुद्र मठाधिपती नारायणबुवा समाधी केज श्री धनंजय कुलकर्णी समन्वयक समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य अकोला श्री श्रीकांत जोशी समन्वयक समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य विजय नाना पाछापूरकर ब्राह्मण समाज धुळे ॲडव्होकेट रामकृष्ण जोशी उर्फ बाबा जोशी ज्येष्ठ नेते ब्राह्मण समाज धुळे श्री सारंग केळकर अध्यक्ष अखिल भारतीय ब्राह्मण समाज महासंघ कल्याण हे उपस्थित राहणार आहे. सदर कार्यक्रमात ब्राह्मण समाजातील समाजभूषण व समाजरत्न यांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास उत्तर महाराष्ट्रातील समाविष्ट जिल्हे, समाविष्ट जिल्ह्यातील तालुके, परिसर या भागातील ब्राह्मण समाजातील युवक युवती, ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय व्यक्ती, त्याचबरोबर समाजास व सर्व समाजांना मार्गदर्शन करणारे सन्माननीय पाहुणे उपस्थित राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, भुसावळ, जळगाव, अमळनेर, भडगाव, पाचोरा, चोपड, चाळीसगाव, मालेगाव जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील समाज बांधव उपस्थित राहतील. तसेच धुळे, नंदुरबार यासह nashik जिल्ह्यातील व तालुक्यातील तमाम ब्रह्मवृंद महिला भगिनी उपस्थित राहणार आहे.
धुळे येथे संपन्न होणारा ब्राह्मण समाज मेळावा अतिशय अभूतपूर्व व्हावा यासाठी सर्वत्र समाज बांधव मोठ्या प्रमाणावर संपर्क साधत आहे. जय परशुराम महामंडळाच्या माध्यमातून होणारे उद्बोधन ब्राह्मण समाजातील सर्वांसाठी अतिशय उपयुक्त होणार आहे. परशुराम महामंडळ नेमके काय, या माध्यमातून कशा प्रकारे आपल्याला सहभाग घेता येईल, उद्योग व्यवसाय कसे करता येतील, यासाठी आवश्यक अर्थसहाय्य कसे प्राप्त करून घेता येतील, यासह अनेक बाबतीत महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय आशिषजी दामले यांच्या माध्यमातून उद्बोधन करण्यात येणार आहे. मेळावा यशस्वीतेसाठी धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील नंदुरबार, शिरपूर, nashik, मालेगाव, दोंडाईचा, साक्री, पिंपळनेर, शिंदखेडा या सर्व परिसरातून सर्व ब्रह्मवृंदांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक परशुराम युवा मंच व सर्व ब्राह्मण संघटना यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक पिरारी, धुळे.
2025ला सकाळी 10:30 वाजता कमलाबाई कन्या हायस्कूल येथे उत्तर महाराष्ट्र स्तरीय ना ब्राह्मण समाजाचा एक भव्य मेळावा ना भूतो ना भविष्यत या पद्धतीने आयोजित करण्यात येतो आहे. तो मेळावा बहुभाषीय, बहुशाखीय अशा पद्धतीचा आहे. सर्व प्रकारचे ब्राह्मण वर्गाला त्या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात येत आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील जो काही आर्थिकदृष्ट्या कमजोर जो काही घटक आहे त्यांच्यापर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कुठल्या योजना त्यांना मिळू शकतात, पुढे त्यांच्यासाठी ना काय काय करण्यासारखं आहे या बाबतीतलं मार्गदर्शन माननीय श्री कॅप्टन आशिषजी दामले साहेब या कार्यक्रमाच्या रूपाने ते करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये काही जे काही मान्यवर आहेत, मान्यवर ज्यांनी यांना काहीतरी विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे अशाही व्यक्तींचा आहे ना आमच्या ब्राह्मण समाजाच्या त्यांचा सत्कार याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला अनुपजी भैया अग्रवाल असतील, दीपकजी रणवरे साहेब असतील, जांतीकर सरोळकर मॅडम असतील. या कार्यक्रमाला आहे ना धुळ्यातून बरेचसे आपले मान्यवर पण ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. मुख्यतः या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन केलेलं आहे परशुराम सखी मंच जो सगळा महिलांचा आमचा एक मोठा वर्ग आहे, तर त्यांनी आहे ना रात्र ते आज काम करीत आहे. परशुराम युवा मंचाचे आमचे जे अध्यक्ष आहे भूषण भाऊ जोशी हे आणि ते पूर्ण टीम हे आज अहोरात्र काम करीत आहे त्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी. आणि सर्वांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो आमच्या सगळ्या ब्राह्मण वर्गांना, सगळ्या बहुभाषीय बहुशाखीय या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने सकाळी 10:30 वाजता कमलाबाई हायस्कूल येथे आपण सगळ्यांनी उपस्थिती देऊन आपल्या जे सर्वसामान्य ब्राह्मण आहे यांच्यापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.